गणेशोत्सव सुरू झालाय आणि चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये आणि बऱ्याच मंडळींनी ते चुकून घेतलं, मग आता काय असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गणेश चतुर्थीला जिथे गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी चंद्रदर्शन का घ्यायचं नाही असा प्रश्नही बऱ्याच मंडळींना पडला आणि त्यामुळं आज ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण ही माहिती समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आपण पाहूया की गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी चंद्राचं दर्शन का घ्यायचं नाही. चंद्राचं महत्त्व केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातनं नाही तर धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचं आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय कुठला सणवार होत नाही, यामध्ये चतुर्थीचा प्रामुख्याने सहभाग असतो. चंद्र उगवल्यानंतर आपण चंद्रदर्शन घेतो आणि मग उपवास सोडतो, यामुळे जीवनामध्ये सुखसमृद्धी येते असं सांगितलंय. परंतु आपल्या धर्मशास्त्रामध्ये एक दिवस चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणं हे अशुभ मानलं गेलंय आणि तो दिवस म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्षातला चतुर्थीचा दिवस, म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात. या दिवशी चंद्राकडे जर पाहिलं तर माणसावर खोटा कलंक लागतो असा काहीसा प्रघात आहे किंवा पूर्वज परंपरा आहे. आता गणपती चतुर्थीला आपण चंद्रदर्शन का करत नाही ते पाहूयात. पौराणिक कथेनुसार पार्वतीच्या आज्ञेनुसार गणेश मुख्य दरवाजाचे रक्षण करत होता, तेव्हा भगवान शिव तिथे आले आणि शिवजींना आत त्यानं जाण्यापासून रोखलं आणि मग शेवटी त्यांच्यामध्ये तुतुमेमे झाली आणि संतापलेल्या शिवाने गणपतीचं मस्तक कापलं. अर्थात माता पार्वती त्यानंतर तिथे आल्या आणि हा गणेश आहे आणि त्याला तुम्ही पुनरुज्जीवित करा, आणि मग भगवान शंकराने गणेशाला गजाननाचं मुख देऊन जीवन दिलं हे आपल्याला माहिती आहे. सर्व देवता श्री गणेशाला पुन्हा जीवन मिळावं म्हणून आशीर्वाद देत होते, मात्र उपस्थित चंद्रदेव मात्र त्या ठिकाणी हसत उभे होते. तेव्हा गणेशजींना समजलं की हा चंद्रदेव त्याच्या चेहर चेहऱ्यावर जे तेज आहे त्या तेजामुळे तो हसतोय. त्यामुळे संतापलेल्या गणेशजींनी चंद्रदेवांना शाप दिला की तू कायमचा काळा होशील. या शापामुळे चंद्रदेव काळे झाले. तेव्हा चंद्रदेवांना आपली चूक लक्षात आली आणि मग गणेशाकडे त्यांनी क्षमा मागितली. गणेशांनी सांगितलं की एक दिवस सूर्यप्रकाश मिळाल्यावर तू पूर्ण होशील, परंतु चतुर्थीचा हा दिवस तुला शिक्षा करण्यासाठी नेहमी स्मरणात राहील. आणि भगवान गणेशाने चंद्राला शाप दिला होता की जो कोणी भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला तुला बघेल त्याच्यावर खोटा आरोप केला जाईल आणि म्हणून याला कलंक चतुर्थी असं देखील म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का की भगवान श्रीकृष्णाने चतुर्थीच्या याच दिवशी चंद्राचं दर्शन घेतलं होतं, त्यामुळे त्याच्यावर देखील पैसे चोरीचा किंवा धनचोरीचा खोटा आरोप करण्यात आला होता. म्हणून भाद्रपदाच्या शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला कलंक चतुर्थी असंही म्हटलं जातं. त्यामुळं या दिवशी चंद्र पाहण्यास सर्वांना मनाई आहे. समजा चुकून चंद्र तुम्ही पाहिलाय तर तुम्ही भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला जर चंद्र दिसला तर त्यानंतर तुम्ही मंत्र जप करू शकता, ओम गंगणपतये नमः, आणि तो जप केल्यानं कलंक लागत नाही असं मानलं जातं.
आताही तुम्ही अशा प्रकारचं जप करून गणपती बाप्पांची माफी मागू शकता. मी हा मंत्र इथे दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. तो मंत्र असा आहे, सिंहा प्रसेन मणवाधित सिंहो जांबवता हता सुकुमार मा रोदिस्तव मेष स्यमंतकः. हा मंत्र आहे. आपण शांतपणाने याचा उच्चार केला की तो चंद्रदोष निघून जाईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर मला जरूर कमेंटमध्ये सांगा. Thank you.